पण कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण, आज तर आले मी कामातून जाऊन, चेहरा माझा पार उतरला आहे, कारण की तब्येत ठीक नाही आहे माझी, मला बरंच वाटत नाही आहे. तर निर्वी झाले मस्तपैकी सणसणीत निर्वी खाते. इकडे काय काय खाते? सो निर्वी खाते पास्ता. मी बनवलेला आहे तिला नाश्ता आणि ती खाते मस्तपैकी पास्ता. सी गाईस सी. सो आहे पास्ता, मला पण खूप आवडतो पास्ता. आणि पहिली गोष्ट म्हणजे तोंडाला चव नाही आहे आणि स्टार्टिंग होते मला पण आजारपणाची, बरं वाटत नाही आहे, म्हणून बनवलं मी पास्ता. आज आहे गुरुवार, टुमॉरो फ्रायडे आहे, शुक्रवार सुट्टी असणार आहे मला. सुट्टी नाही आहे, उद्या कामाला जायचं आहे. सॉरी, उद्या कामाला जायचं आहे. आणि डे आफ्टर टुमॉरो म्हणजे उद्या सोडून परवा तेरवा सुट्टी असणार आहे. सॅटर्डे संडे. मंडेला 25, 26ला जायचं, 27ला गणपती बाप्पांचं आगमन. सो तेव्हा जायचं आहे मला, त्याच्यामुळे उद्याचा दिवस भरलाच पाहिजे. आणि तब्येत खरंच सिरियसली ना, लिटरली जर कोणाला बरं नसेल वाटत तर प्लीज दवाखान्यात जाऊन या. सगळीकडे व्हायरल चालू आहे आणि खूप त्रास होतो आहे ॲक्च्युली. सर्दीमुळे डोकं जाम झालं आहे माझं. आज जायचं नव्हतं बट सोमवारपासून रजेवरच आहे. 2 दिवस पावसामुळे सुट्टी मिळाली मला पण आणि माझ्या निर्वीला पण. सो तो एक फायदा झाला माझा, बेनिफिट झाला की मला सुट्टी मिळाली, तेवढा आराम करायला मिळाला मला आणि बरं वाटतंय जरा. आणि आराम पाहिजे मस्त, दिवसभर कामं कामं कामं. आणि इकडे मी बनवलं मस्तपैकी पास्ता. पास्ताचा केलाय मी नाश्ता. मी आता खाते पास्ता. तर या तुम्ही सगळेजण खायला आणि काळजी घ्या. व्लॉग कंटिन्यू करा. आज गुरुवार आहे तर बघू विहारात जायला मिळते की नाही. मला खरंच खूप कसं तरी होते, खोकला पण येतो जास्त, त्याच्यामुळे. ठीक आहे, व्लॉग कंटिन्यूमध्ये राहा, बघू आता काय होते ते. आणि हा कंटिन्यू करते मी जसं काय येईल ते. निर्वीला पण लागले भूक, मी पण आहे गरम गरम पास्ता ते खाऊन घेते पटकन आणि मग मी तुमच्याशी संवाद साधते. बाय. ले शाळेतून आणि गाडीवरून चाललोय आता. यांना काहीतरी सामान आणायचं आहे डीमार्टमधून. सो आम्ही चाललोय DMartला आणि हा ब्लॉग मी कंटिन्यू करते कालचा आणि आजचा. ठीक आहे, आज आहे फ्रायडे, सो कंटिन्यू ब्लॉग आहे हा. बाई मला वाटलं मला बोलवते. <laughs> आम्ही चाललो आता वरती DMartला. लक्ष्मण मोहितेंना गिफ्ट कुपन मिळते. मी चालले आता DMartला. बॅग ठेवते पहिला, नाही तर परत मला हाकलते तिथे.
काय घ्यायला आलोय? नुसतं चायचं डीपवालं. बाई, ज्याच्यासाठी आलो होतो तिथं काही भेटलंच नाही. आता चाललोय परत Jio Mart la, तिकडे मिळालं तर डीपवालं चहाचं, ते पण ताजमहलचं. एवढ्या कामासाठी मला घेऊन आले, एवढीच डीप घे. आता आम्ही चाललो परत Jio Mart la. ह्यांचं काय टीचं काय बोलतात त्याला, डीप टी. ताजमहलची काय भेटलीच नाही, इकडे मिळालीच नाही. मग आता पुन्हा Jio Mart la चाललोय. जस्ट रँडमली फिरायला आवडतं आणि खूप दिवसानंतर बाहेर पडलोय गाडीवरनं, त्याच्यामुळे चला काहीतरी नवीन चालू झालं मी तुम्हाला दाखवते. याच्या अगोदर नव्हतं कधी, बट आता जस्ट झालेलं आहे. Just wait and watch. नवीन विद्यापीठ आमच्या ऐरोलीमध्ये झालंय बापरे. आणि आता पावसाला मोठा जोर आलेला आहे, पाऊस जोराने पडणार आहे. वातावरण बघा कसं झालंय, सगळं सुकलेलं होतं परत ओलं झालंय. ही पाऊस आला, पाऊस आला रे, लई मोठा पाऊस आला. अरे बापरे, काय खरं नाही, आज भिजते वाटतं मी. कधीच बरं नाही वाटत आहे मला आणि मी पावसात भिजते. वा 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 वा. शिवाय धन्नो लावले साईडला आणि पाऊस बघा, हा बघा. <laughs>
तिथे मॅचेस असतात
पुढे त्या ग्राउंडला पुढे पाऊस पाऊस पाऊस, लय मोठा पाऊस.
त्याच्यामुळे.
गाडी भिजली. हे कवर मध्ये पाणी जास्त राहत नाही, निघून जातं. ते बघा स्टंटमॅन, नारळच नारळ आहे. जाऊया चला, गेला पाऊस. भिजवलं पावसाने थोडासाठी थांबवलं, नाही तर गेलो असतो आम्ही, एव्हाना पोहोचलो असतो. अशी पाऊस गेला आणि आता निघालोय आम्ही जायला जिओ मॉलला. जिओ मॉलला नाही, Jio Mart la. ते काय आवाज खूप भंगार येतोय माझा. कसलं पाणी पडलं झाडांचं येतं ना, झाड हलताना. आलो आता Jio Mart la. आता कमी गर्दी असणार आहे, बघ भेटतंय की नाही माहिती नाही. आलोय Jio Mart, Jio Mart. गेला शौर्य तिथे धुवत होते आणि ते तिकडूनच गेला तो. सगळं घाण पडलं.
ह्याच्यामध्ये डीप नाहीये. ताजमहाल deep.
काय गोल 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 फिरतोय, घ्यायचंय ते काय भेटलंच नाही. काय
चल.
आतमध्ये काय माहिती, मग कोणतरी बघत होत. <laughs> कोण बघत होतं काय माहिती, प्राची होती का काय. चलो भाई, हम लोग जा रहे घर पे. मला लागले भूक, काहीतरी खायला गेलं की.
नो मनी.
हा.
घे तू. मला
पैसेच नाहीत माझ्याकडे.
माझ्याकडे
काहीच नाहीत पैसे लकी. मस्त ऊन पडले, पाऊस गेला पडून, ऊन पडले, ऊन पडले ऊन. इकडे बाबासाहेबांचं आंबेडकर भवन आहे. आणि आता जस्ट आणले मी मॅगी. आता मॅगी बनवते आणि खाते, थोडं तरतर येईल. मला भूक लागली अशी. टिफिन नेला होता, बट असं घरातलं काय खाऊसं वाटत नाही, इच्छा नाही होत आहे. त्याच्यामुळे चटपटीत मॅगी बनवते मसाल्यामध्ये छानपैकी. येलो मॅगी आणले मी, सो बनवते आणि खाते, जरा बरं वाटेल जरा. आता वाजलेत बरोबर 3ला 10 कमी आहेत. ठीक आहे, सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. फ्रेश पण होऊन घेते. सो गाईज, मी फायनली होऊन आलेली आहे येलोवाली मॅगी, जी आता मी बनवणार आहे आणि खाणार आहे. आवाजावरून कसं एकदम भंगार वाटतं माझा आवाज, इतका घाण झाला ना, तब्येत ठीक नसल्या कारणामुळे. ठीक आहे, आणि चला तर मग आता मी घेते करायला मॅगी. येलोवाली मॅगी मस्तपैकी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची टाकून मस्तपैकी झणझणीत बनवते. जी तोंडाला चव नाही आहे ते तोंड धुतले, पुसले, तरी पण बघा किती घाम येतं, म्हणजे किती गरम होते आता. काय करायचं बाई. चला तर मग कामाला लागते. झणझणीत मिरच्या देखील टाकते मी. कांदा बारीक कापून घेते. मला खायला अशा हिरव्या मिरच्या अशा शिजलेल्या आवडतात, मला खूप आवडतं असं, म्हणजे तिखट खायला. ठीक आहे, तिकडे मूवी पण चाललाय टीव्हीला. नसीब अपना अपना. खरंच ज्याने पिक्चर काढला असेल, खरंच नसीब अपना अपना. आज निर्वीची पण लुडबुड नाही. निर्वी फायनली आज गेले शाळेत, कारण की तिला घरी राहायला अजिबात आवडत नाही. ती किती दिवस बोलत होती मला पाठव शाळेमध्ये, मला जायचं आहे. आणि इकडे मी टाकलेली आहे फोडणीला मॅगी, शिजते कांदा, मिरची, टोमॅटो. आणि इकडे मॅगीचे मी करते हाल, जरा तोडून तोडून घेते कुस्करून आणि मस्त बारीक करून घेते, तेल टाकते, शिजवून घेते. फायनली मी राग काढले ह्या मॅगीवरचे, सगळं कुस्कूर करून ठेवलेलं आहे ह्याचा. म्हणजे कसं पटकन शिजायला पण मिळते आणि कसं मी जास्त मोठे मोठे ठेवत नाही, because खाताना ते कुठे अटकले नाही पाहिजेत किंवा काय नाही झाले पाहिजे, त्याच्या कारणास्तव पूर्ण बुग्गा केला आहे. इकडे ना मिरची चांगली तडतडली आहे छान असे, आणि त्यात मसाला टाकून थोडंसं पाणी गरम करून मग मी मॅगी ॲड करणार आहे. झाल्यानंतरच तुम्हाला मी दाखवेन, आता लगेच नाही, ठीक आहे. तर वेट अँड वॉच. खूपच स्पायसी झाले ही मॅगी, दिसते तशी नाही, मिरच्यांची कमाल. सो एकच मिनिट, आवाज येतोय ना? झणझणीत. तुम्हाला कशी आवडते नक्की कमेंट करून सांगा. लाईव्हला व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. आपलं भरभरून असं सत्ता प्रोत्साहन आणि असं सहकार्य करत चला, सपोर्ट द्या आणि भेटूच आपण. कंटिन्यू राहा, बघूया आपण आज दिवसभरातलं काय होतं. देवीला आज आणायला पण जायचं शाळेमध्ये, तब्येत अजून पण बरी वाटत नाही मला, खोकला अजून कसं तरी होतं आहे. खाऊन घेते पहिला आणि मग नंतर तुमच्याशी बोलते, ठीक आहे. आणि मस्त की नसीब अपना अपना हा मूवी पण बघते, ठीक आहे. बाय.